विधानसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून अनेक पक्ष आपल्या पक्षाची बांधणी करतात किंवा एक हवा तसा पटेल जसा ते प्रचार करतात. आणि काही नेते असे आहेत त्यांची बुद्धी गहाण ठेवल्यासारखे वागून एक विनाकारण कुठलेही आरोप लावून एक बंद पुकारणे किंवा समाज समाजामध्ये गैरसमज पसरवणे, एक फेक नेरेटिव्ह तयार करणे, अशा गोष्टी करून काही काही गोष्टी ते राजकारण करतात. आणि त्यामध्येच आता बदलापूर घटना होऊन गेली, त्यावरती बरंच राजकारण तापवायचा प्रयत्न केला, पण जनता ही सुज्ञ आणि जागरूक असल्यामुळे तो अनर्थ टळला. कारण महाराष्ट्राचं मणिपूर होणार आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली होणार आहेत, महाराष्ट्राचा बिहार होणार आहे, ह्या गोष्टी ज्या प्रकारे मीडियासमोर काही नेते बोलायचे, पण ते असा बेत पुढे महाराष्ट्रामध्ये आखून बोलत असावेत असं पण त्यावेळेस कयास आणला, कारण त्याला पुष्टी होत होती. कारण हे विनाकारण एखादं राजकारण तापवायचा ते प्रयत्न करायचे. कारण मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही योजना अजूनही यांच्या पचनी पडली की नाही असं वाटतंय. कारण एक मतदार महाराष्ट्रामधील बहुतेक सामान्य नागरिक किंवा सामान्य महिला हे ऑटोमॅटिक अट्रॅक्ट ह्या स्कीमकडे झाल्या आणि त्यांचे मतपरिवर्तन नक्कीच होणारच आहे, त्यामध्ये काही शंका नाही. कारण महाराष्ट्राची जनता हे खाल्ल्या मिठाला आणि हे जागत असते, त्यामुळं का असेना पण थोडंसं महाविकास आघाडीमध्ये थोडी गडबड झाली आहे. आणि हे गडबड इथपर्यंत येऊन पोचते की आपण काय करावं, कुठं शेण खावं हे पण कळत नाही. मी स्वतः ह्या गोष्टी बोलत नाही. नारायण राणे, निलेश राणे यांचे जे आरोप प्रत्यारोप आहेत आणि एकूणच जे घटनाक्रम घडलेला आहे त्याविषयी बोलत आहे. आणि त्यानंतर बघा, एक निलेश राणेंनी एक ट्विट केलेलं आहे एक्सवरती, ते असं आहे की ज्या माणसाला हे घटना घडल्या कुठं हे माहिती नाही, ते पत ते पुतळा कुठं होता हे पण माहीत नाही. बघा, राजकोटला हा पुतळा होता, पण त्यांना सर्जे कोट म्हणतात, म्हणजे नेमकं एक्झॅक्टली लोकेशन सुद्धा काय लोकांना माहिती नाही. ते लोक शिकवतात हा ShivajiMaharaj काय आहे, ShivajiMaharaj कर्तृत्व काय आहे. शिवरायांचा एवढा अपमान हा औरंगजेबाने सुद्धा केला नव्हता, हे वक्तव्य केलेलं आहे. तर कोणी नाचा म्हणतंय, कोणी शकुनी म्हणतंय, कोणी सकाळचा नऊचा भोंगा म्हणतंय, पण आपण असं काही बोलणार नाही. आपण फक्त संजय राऊतजी असं म्हणणार आहोत. संजय राऊताचं म्हणणं आहे की असं महाराजाचा अपमान अजून कधीही एवढा औरंगजेबाने केला नाही तेवढा अपमान हा महाराष्ट्रामध्ये होत आहे. आतापर्यंत बघा, अपमान करून नेहरूने कधी माफी मागितली नाही, काँग्रेसची दलालाने कोणीच माफी मागितली नाही, पण पालघरमध्ये माननीय मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर नतमस्तक होऊन शिवरायांची माफी मागितली. कारण माफी मागायला सुद्धा मोठं हृदय पाहिजे, हे हृदय यांच्यापाशी नाही. आता पुढला मुद्दा आहे, तो मुद्दा म्हणजे ज्यांनी जे वक्तव्य केले, संजय राजाराम राऊत यांचं वक्तव्य आहे की शिवाजी महाराजांचा अपमान हा एवढा औरंगजेबानं सुद्धा केला नाही.
मग नेमकं आग्र्यामध्ये घडलं होतं काय हो? आग्र्यामध्ये नेमकं घडलं होतं काय? तर नेमका काय घटना घडली होती? किंवा संभाजीराजांची हालाहाल करून त्यांना मृत्यू दिला तो औरंगजेब कसा तुम्हाला महान वाटतो का? तुमची पिल्लावळ सगळी औरंगजेबाचीच आहे. तुम्हाला औरंगजेबाविषयी एवढं प्रेम का नाही? या ठिकाणी पुतळ्याचा विषय येतच नाही, शिवरायांचा विषय यामध्ये येतच नाही. विषय फक्त एवढा आहे की यांना औरंगजेबाची एवढी चाटायची सवय काय लागली, यांना औरंगजेब एवढा अतिप्रिय काय वाटायला लागलं? काही वोटामुळं, फक्त काय मतामुळं? तुम्ही मतामुळं एक हे निगेटिव्ह तुम्ही व्यक्तीला तुम्ही पॉझिटिव्ह सांगत आहात. हा म्हणजे औरंगजेबापेक्षा जे हिंदुत्व मानतात ते वाईट आहेत का? सर्वांना माहित आहे औरंगजेब हा क्रूर होता, भावाला, बापाला, मायला सर्वांना त्या व्यक्तीनं मारलं. असा तुम्हाला औरंगजेब आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरून आपल्या मरा हिंदू देवदेवताची त्यांनी मंदिरं तोडली, मूर्त्या तोडल्या, माया बहिणीची आपल्या इज्जत आबरू घातली, त्यानंतर धर्मपरिवर्तन केलं. मग तुम्हाला असे लोक तुम्हाला चांगले वाटतात आणि जे चांगले भाजप म्हणजे आर एस एसचे धर्तीवरती लोक आहेत, जे लोक हिंदुत्व मानतात, तुम्हाला ते लोक औरंगजेब म्हणून जास्त बेकार वाटतात काय? याचा नेमका अर्थ काय होतो? हाचा अर्थ काय आहे ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आता यामध्ये पायाखालची जमीन त्यावेळेस सडक सरकते. जो पुढला आरोप केलेला आहे निलेश राणेंनी, तो आरोप म्हणजे वैभव नाईक नावाचा उद्धव ठाकरे यांच्या सेनेमधील एक आमदार, तो ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा पडला अनावधान आहे,
त्या ठिकाणी पंधरा मिनिटात कसा पोहोचतो?
या पहिलं समजून घ्या मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्राचे खरे जननायक नायक, महाराष्ट्राचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचं कुलदैवत असं आपण छत्रपती शिवाजी राजे यांना मानतो. आणि प्रत्येक महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक यांच्यावरती शिवरायांचे असे अनंत उपकार आहेत. म्हणून तुमच्या पुढे समोर मी आज बोलतोय आणि त्यामुळं आपल्या कळस देवळाला कळस आणि घरापुढे तुळस आज ही शाबूत आहे. असे शिवाजी राजे यांचा पुतळा जी विटंबना होते, हे ज्या मूर्तिकाराची चूक असेल, शिल्पकाराची चूक असेल, त्या सर्वांना फाशी द्या, हा विषय नाही. कारण महाराष्ट्र काही खपवून घेईल पण महाराष्ट्र ह्या गोष्टी खपवून कधी घेणार नाही. पुतळा कोणताही असो, महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करणे, असे कुचकामपणा करणे, त्याला महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही. अशा नराधमांना, अशा हरामखोरांना डायरेक्ट दोषी असेल त्यांना फाशी द्यावी, यामध्ये शंका नाही. पण वैभव नाईक या ठिकाणी पंधरा मिनिट अगोदर कसे काय गेले? कारण आतापर्यंत त्या ठिकाणी कधी गेले नव्हते आणि त्या ठिकाणी पंधरा मिनिट अगोदर ते गेले. आणि खास म्हणजे बघा, त्या ठिकाणी त्यांचा कुठलंही नियोजित अशी बैठक नव्हती, सभा नव्हती. मुद्दा पहिला.
दुसरा मुद्दा, त्यांचं तिथून गाव कणकवली हे पन्नास किलोमीटर दूरावरती अंतरावरती आहे. मग याच वेळेस आणि याच टायमाला त्या ठिकाणी वैभव नाईकाचं काम नेमकं होतं काय, हा एक या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे निलेश राणे यांनी. आणि त्यांचं म्हणणं आहे, जर यामध्ये जर हे आरोपी आहेत असं सिद्ध झालं तर त्यांनी बोट ठेवावी पाकिस्तानला जाण्यासाठी, त्यांचं हेही वाक्य आहे. आणि त्यामध्ये त्यांचं दुसरं महत्त्वाचं गोष्ट त्यामध्ये बोललेली आहे ते म्हणजे बघा, दुबई किंवा पाकिस्तान आहे, तुम्ही येथे जायची तयारी करा. यामध्ये पण खूप असा अर्थ गंभीर होतो. पण आपला विषय आहे, जर या ठिकाणी जर सुनियोजितपणे एखादा कट रचून पुतळ्यासोबत काही छेडखानी झाली आहे का, किंवा त्या ठिकाणी जे C C T V footage असतील त्या एरियामधील ते फुटेज सर्वांनी एक वेळेस डिपार्टमेंटनेही लक्ष घालून ते तपासून पाहावे आणि एक संशयित जे काही लोक असतील अशा सर्वांना घेऊन त्यावरती कार्यवाही व्हायलाच पाहिजे. पण जर हा आरोप तर खरा असेल तर नेमकं मग त्यावेळेस महाविकास आघाडी साध्य करायचं काय? आता या ठिकाणी लोकांना प्रश्न पण हाच पडतो, कारण लोकांना वाटतं की शंका जी आहे ती शंका खरी असू शकते. याच्या मग कारणे काय आहेत, ते कारणे काय आहेत बघा. सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा नेहमी अग्रभागी हे उद्धव साहेब असतात, म्हणजे त्यांची सेना असते भाजप विरोधामध्ये किंवा युती विरोधामध्ये बोलण्यासाठी. आता काही बांडगुळांना प्रश्न पडला असेल की मी या युतीविषयी काय बोलतो. मी युतीविषयी मुळात बोलतच नाही, मी हिंदुत्वाविषयी, आणि ज्या ठिकाणी हिंदुत्व आहे तिकडे आम्ही असतो. आता तुम्ही काय अर्थ काढा हिंदुत्वाचा, त्यामध्ये दलित पण आमचे बांधव त्यामध्येच आहेत. सर्व सर्व जे लोक भारतामध्ये राहून ज्या लोकांना भारत माता की जय म्हणायची लाज वाटत नाही अशा लोकांसोबत आम्ही आहोत. आता विषय कुठला येतो बघा, जर या ठिकाणी करायचं कारण का असू शकतं, कारण लाडकी बहीण योजना आणली त्यांनी, लाडका भाऊ योजना आणले, आता मग यांच्यावरती विरोध कसा करायचा? पहिले काही दिवस त्यांचं हे चाललं होतं की आमचे गद्दार गद्दार पळवले, गद्दार पळवून नेले, ठीक आहे, पैसे देऊन पळवून नेले. पण या ठिकाणी माझा प्रश्न असा आहे, आज जे परत तुमच्याकडे आले, वापस आले काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये, मग त्या लोकांना तुम्ही किती पैसा दिला होता? तुम्ही त्या लोकांपर्यंत तुम्ही पैसा किती पुरवला होता, ते लोक तुमच्याकडे परत आले. तुम्ही आजचं पण स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. त्यामुळे थोडा तो जो शब्द आहे गद्दार वगैरे ते तरी स्टॉप केलेला आहे. आता पक्ष फोडला, बाप पळवला, चिन्ह पळवलं, ह्या गोष्टी असेल. पक्ष, बाप, चिन्ह हे कुणाचेही जागीर नसते. पक्ष आहे, जर पक्षाची जर तुम्ही प्रामाणिक असले असता मी घराशी म्हणत नाही, पक्षांशी म्हणतो, बाळासाहेबांच्या तत्वाशी, पक्षाशी आणि शिवसेनेशी, तर तुमच्यासोबत नक्कीच हा महाराष्ट्र असला असता. आणि त्यावेळेस बघा, एक प्रश्न असा येतो, कधीही राजकारणाची किंवा मुख्यमंत्रीपदाची त्या माणसाने कधीच आस धरली नाही, तर कधी राजकारण केलं नाही. ते माननीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कधीही त्यांनी खुर्चीचा लोभ केला नाही. शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्व त्या माणसानं जोपासलं. त्यांच्या पाठीमागे हा महाराष्ट्र कणखरपण्या ताठपणाने उभा असला असता. काही चुका तुमच्याकडनं घडल्या आणि त्यानंतर जो मुद्दा होता तो मुद्दा म्हणजे तुमच्याकडे आता सध्या निवडणुकीवर तुमचं भांडवल कुठलंच नाही. तुम्ही प्रत्येक ते मुद्दे उफाळायचा प्रयत्न केला, मराठा आरक्षणाचा असेल त्या ठिकाणी तुमचे रूपं उघडे पडले. तुम्ही पहिले काय केलंय, आरक्षण दिले कोण, मग त्यावेळेस तुम्ही शांत राहिलात. नंतर मुद्दा काढलाय ओळखून तो म्हणजे बदलापूरचा, त्यामध्येही तुम्हाला जनतेनं दाखवून दिलं तुमची जागा काय आहे ती, मग त्यावेळेस तुम्ही शांत राहिलात. आता जो हा मुद्दा आहे हा मुद्दा थोडासा हे गाजवायचा प्रयत्न करत आहेत. नाही, मुद्दा गाजवला हा हे गोष्ट वेगळी आहे, कारण जे कृत्य झाले ते कृत्य कधीच व्हायला नको आहे. कारण थोर पुरुषाला आपण आपला आदर्श स्थानी आपले आदर्शस्थानी मानतो आणि त्या व्यक्तीविषयी, त्या माणसाविषयी जर तुम्ही आपलं राजकारणाची पोळी भाजत आहात तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि यावरती राजकारण न करता हे मॅटर कशा प्रकारे सॉल्व्ह करता येईल आणि असेच जे बाकी महाराष्ट्रामध्ये पुतळे आहेत किंवा यानंतर काही पुतळे उभारतील ते कसे चांगले आणि कणखर, मजबूत आणि स्ट्रॉंग असतील याकडे लक्ष द्यायला हवं. पण जे वैभव नायकाचं मॅटर असेल, निलेश राणेंचं मॅटर असेल, बघा राजकारणामध्ये तुम्ही राजकीय द्वेष एकमेकाचा करा, पण थोरांचं जाती धर्मात तुम्ही राजकारण मुळीच करू नका. जे आरोप आहेत ते आरोप कितपर्यंत सध्या होत सिद्ध होतील, त्यानंतर जे काही हे राजकारण गलिच्छ चाललेलं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला आपल्या मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेअर करत चला. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एक कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत चला. आता आपलं चॅनल आहे खूप मोठं होत आहे हळूहळू आणि जे वैचारिक आपण जे चळवळ चालवलेली आहे हिंदुत्वाची ते पण सध्या रंग आणत आहे. कारण मागच्या महिन्यामध्ये साडेतीन लाख लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचलेले आहेत. हा आकडा वाढून एक दहा लाखापर्यंत जावा ही अशी विनंती आहे. नमस्कार, जय हिंद.